चला तर आज आपण आलोय कुठं? तर आलोय आज बेहतरीन से लोकेशन पे आए हैं हम लोग आज पुणे में.
एक कुठलं लोकेशन?
दुर्गा टेकडी.
आणि आप्पघर
आपूघरला नाही गेलो आपण, आपूघरला परत जाऊया. आता सध्या दुर्गा टेकडीमध्ये आहे.
ज्यांना कोणाला यायचंय त्यांनी या. मस्त वातावरण आहे.
हां,
फक्त पाच वाजेपर्यंतच आहे बरं का. आम्ही आलोय उशिरा.
आपण लय लेट झालोय आज. दुर्गा टेकडी पर्यटन स्थळ
याऊ दोन शिकार इकडे बसले, इकडे एक बसले गेटवरती दोन आहेत.
असं डॉगेश बाहेर आहे का? हां, इकडे काय
चला, शुद्ध हवा.
मस्त मध्ये माणसं बसलेले आहे.
इकडे जायचं का?
इकडून असेल मला वाटतं, माहीत नाही, पहिल्यांदाच आलोय आपण.
हां
मस्त मध्ये असं निसर्गरम्य वातावरण.
हो, एकच नंबर आहे.
आता आलो आहे. याला ती काय कुत्रे इथे का काय तसंच?
हां,
हां, कुत्रेच आहे ते.
कुत्ते कुत्ते.
मस्त मध्ये असं वातावरण आहे. हे अरे इकडं राजहंस दिसतात वरडतात.
चला ना बघा,
पण बघायचं तर आहे.
तुम्हाला पण बघू दाखव.
ग्रामपंचायत भारत स्वच्छ अभियान.
हे बघा,
हम्म, मस्त नजारा आहे. इकडं पाणी काय नाही, पण राजहंस आहे तिथं. इथं एक आहे आणि पाण्यामध्ये दोन जोडी आहे.
बघा काय
जिकडे जाईल तिकडे जोडीशिवाय दुसरं काय नाही.
जुगडा.
सगळं जोडी जोडीचंच आहे सगळा कार्टून.
त्याशिवाय मजा आहे का?
पण त्या पांढऱ्या बदकाची जोडीच नाही.
असेल असेल.
नाही ना.
चला चला इकडे. हे काय?
हां, पावसाळी.
पिंपरी चिंचवड पुणे. हे दाखवा लोकेशन, ज्यांना कोणाला यायचंय त्यांनी.
हां, दाखवलंय. चला, मध्ये कार्टून आहे.
आणि इथं असं थंडगार पाणी.
पाणी पडायला लागले.
हा,
पाण्यात जाऊ नको, पाण्यात कशा जाते भिजायला,
माझ्या अंगा तुमच्यामुळं बंद पण झालं ते,
अंगावर पडेल. बंद नाही झालं, तिकडे फवारा गेलाय. बंद कसं?
तुम्ही म्हणलं म्हणून.
मी म्हणलो म्हणून नाही.
हा मग कसं आहे? हे बघा, अशा प्रकारे वातावरण आहे, एक नंबर.
आता नवीन ठिकाणी नवीन लोकेशनला प्रत्येक वेळेस आपण जाणार आहे. आता नवीन नवीन फक्त फिरायसाठी.
हवा हवाई. हा, हे कसं करायचं आहे हो? होय, हे कसं आहे?
हां,
हे बघा डान्सिंग कसं आहे डान्सिंग.
डान्सिंग.
ज्यांना कोणाला डान्स येत नाही त्यांनी इथं नाचा.
पायाचा व्यायाम चाललेला.
पायाचं नाही, कमराचं आहे.
मग
तुम्हाला करायचंय का?
नाही बाबा, मला नाही करायचं.
का? हे बघा, चला
या खाली बस.
मस्त सगळे कपलच आहे ते. फक्त कपल जोडीसाठी.
हां,
सिंगलने कोणी येऊ नये. काय येऊ द्या.
मला काय करायचं आहे नाही तर नाही.
खाली जायचं का तिकडं?
हां, असं काय नाही, सिंगल पण येऊ शकते ते. अरे इकडून रस्ता आहे, तिकडं काय आहे?
उडी मारून जाऊ शकता ना?
उड्या मारून जाऊ शकते.
नाही जाऊ शकत का?
जाऊ शकते. दमाना दमाना पडशील की.
नाही पडत.
ये खाली, चल इकडं जाऊया. ये वर काहीच नाही ना.
वरलय आहे पण चला ना आधी इकडे बघून येऊ.
बा
काय काय लिहिलंय बघा. वृक्ष लावा. अरे इकडे पण बघा,
मस्त घनदाट जंगलच आहे.
दिसतंय का? इकडे घनदाट जंगलमध्ये काय दिसतंय का? हा काय काय दिसतंय का? ट्रिंग ट्रिंग माझी सायकल बसले बरे जरा जपून
मस्त असं घनदाट जंगल.
तोंडावर. चला लवकर फटा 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 फटा
चला
चला.
आता वय आहे का आपलं? साडी फाटल की, नवीनच साडी एकदाच घ्या.
खेळू द्या ना.
नवीन साडी आहे ते फाटल की. तो सगळी गोळा झाली, साडी खराब झाली पाठीमागून. एक ती भारी साडी खराब झाली,
हो जा की आता काय करत, कुठे खराब झाले?
सगळे ते गोळा गोळा झाले साडी. कसं झालं ते साडीचं?
असू द्या आता, फिरायला घाण होतच असती.
अगं घाण होत असती पण ते फाटल्यावर झाली ना पा पूर्ण.
खोट बोलला ना.
खोटं नाही बोलू, बघ की पदरापाशी ते सगळीकडे घा खराब होऊन गेले.
कुठं ग
जाऊ दे चल,
खेळा का नको मग?
नको खेळू, खराब होतंय ते. कुठं खेळते?
बा असं पाय खेळ का?
अगं तिथंच परत अजून घसरून हे होतंय, खराब होतंय ते. अडकते ते खडे आहे ना ते आहे ते थोडे छोटे छोटे ते अडकते.
तुम्ही असंच करता, मला खेळायला आणता कुठे खेळू देत नाही.
आता खेळण्यासारखं काय आहे का ह्याच्यात?
घसरगुंडी खेळत होते ना.
घसरगुंडी खेळते.
चला मग आपण दोघं खेळू.
चला दुसऱ्या लोकेशनला जाऊया आपण आता.
चला आणता खेळायला आणि खेळू देत नाही.
हम्म.
<laughs>